मी चालले होते वावरामध्ये दिदी आणि पप्पासाठी भाकरी घेऊन. तर ह्या जाळीमध्येच भाकरी कालवण सगळं घेतलं होतं. पप्पा आणि दिदी वावर वडत होते, कारण की आम्हाला कांदा लावायचा आहे. मी भात, बटाट्याचं कालवण, भाकर, लोणचं, लिंबू आणलं होतं सगळं काही आणि टोमॅटो आणि कांदा पण तोंडी लावाय आणला होता. सगळ्यांनी जेवण वगैरे केलं, बऱ्याच वेळ बसलो. त्याच्यानंतर मी घरी निघाले. घरी आल्याच्यानंतर ना मला भोपळा किसायचा होता, कारण की संध्याकाळी आम्हाला करायच्या होत्या पुऱ्या. तर पटापट किसून घेतलं आणि ना हे एकदम इझिली किसत होतं. ही किसणी पाहू शकता आमची एवढी जुनी ना, खूप भारी अशी आहे. त्याच्यानंतर मग सगळं एका टोपामध्ये काढून ठेवलं. नंतर मग हे सगळं बिया वगैरे टाकून दिलं. मग आले होते मी मका कापण्यासाठी, कारण की मला मका कापायची होती आणि सूर्यास्त एकदम मस्त झाला होता. आणि पप्पाला पण दिवसभर वावर वडून पप्पा खूप खूप दमले होते, त्याच्यामुळे मीच मका वाहून टाकली आणि एवढी मका जड होती ना बाप. घरी आल्याच्या नंतर मम्मी भोपळ्याच्या पुऱ्या करत होती आणि मी गवार निसत होते, कारण की गवार आणि दुसरी एक शेंगा होत्या त्या निसून घेतल्या, म्हणजे 2 दिवसाच्या कालवणासाठी होईल. दीदी भांडी घासत होती. दुसऱ्या दिवशी सकाळचं मी पुऱ्या खात होते, रात्री पण खाल्ल्या होत्या आणि थोड्याफार उरलेल्या सकाळची पण खात होते. मला आणि दीदीला जायचं होतं दातांच्या डॉक्टरकडे, कारण की मला दातांचं माप द्यायचं होतं. माझ्या ब्रॅसेसचं 1.5 वर्ष झालेले आहे लावून आणि फायनली ते सगळे काही लेवलमध्ये आलेले, म्हणजे पुढं नव्हते पण दातांमध्ये गॅप होता, तो सगळं परिपूर्ण झालेला आहे. त्याच्यामुळे मग मला आता 1.5 वर्षाच्या नंतर मला एकच तार देणार आहे, ते पण 5-6 महिने लावायला सांगतील, मग माझी पूर्ण ट्रीटमेंट होईल. आणि अशा प्रकारे मी डॉक्टरकडे गेले, मग दातांचं माप वगैरे दिलं आणि आलो आम्ही घरी. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, बाय.